नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हसीन अख्तर सय्यद, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य उर्दू साईट अकॅडमीचे चेअरमन यांचे आकाशा मुल्ला यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. हसीन अख्तर सय्यद, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य उर्दू साईट अकॅडमीचे चेअरमन यांचे काल रोजी मिरज येथे कार्यक्रमात आकाशाभाई मुल्ला व रिझवान शेख सर यांनी भेट घेऊन उर्दू शिक्षणाची उन्नती व प्रगती यासाठी चर्चा केल्यानंतर आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी इचलकरंजी दत्तनगर येथे आकाशा मुल्ला यांच्या निवासस्थानी प्रत्यक्ष उपस्थित राहून हसीन अख्तर सरांनी उर्दू भाषेची महिमा स्पष्टपणे समजावली आणि उर्दू भाषेचे महत्त्व कसे आहे हे आपल्या वक्तव्यातून व्यक्त करून मोलाचे मार्गदर्शन देत आपल्या उर्दू शिक्षणासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी सहकार्य करण्यास हमी दिली. या कार्यक्रमास आकाशा मुल्ला, रिजवान शेख यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अल्ताफ शेख, औरंग शेख, दिलावर मोमीन, गफूर मुजावर, अली हुसेन खान, इर्शाद मुजावर, बांडार बाबा, बद्रे आलम देसाई, राजू वाघमारे, अवधूत भोई, सलीम भाई, नरेश पारेख, कनवाडे madam, Ayesha Shaikh madam, Ashwini Parse madam, Aruna Jadhav madam, Ranjana madam आदीसह मान्यवर उपस्थित होते.